नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे साठ रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे एकोणीस रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार नऊशे तेरा रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार नऊशे रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे सत्तावीस रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे तेहतीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे अकरा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.